काकडी भाव सतरा रुपये, सतरा रुपये किलो काकडी. पेरू भाव तीस रुपये, तीस रुपये किलो पेरू. टोमॅटो भाव वीस रुपये. काकडी भाव सतरा रुपये, सतरा रुपये किलो काकडी. कोबी भाव वीस रुपये, वीस रुपये किलो कोबी. डांगर भोपळा भाव दहा रुपये, दहा रुपये किलो डांगर भोपळा. काकडी भाव अठरा रुपये. राजमा भाव तीस रुपये. फ्लावर भाव सतरा रुपये. घोसाळा भाव पस्तीस रुपये. पेरू भाव तीस रुपये. काकडी भाव बारा रुपये. वांगी भाव पासष्ट रुपये, पासष्ट रुपये किलो वांग. कोबी भाव वीस रुपये. काकडी भाव अठरा रुपये. फ्लावर भाव पंधरा रुपये, पंधरा रुपये फ्लावर. कोब्या भाव साडेबारा रुपये, साडेबारा रुपये कोबी. नमस्कार.
नमस्कार.
काय गेल्या पालेभाज्या आज? मेथ्या काय झाल्या?
अ, आज मेथ्याची एकही गड्डी मार्केटला नव्हती, त्याच्यामुळे मेथीचे रेट आजचे काही सांगू शकत नाही.
म्हणजे मेथीची आवकच नाही आहे.
आवकच नाही.
कोथिंबिरी?
कोथंबिरी अठ्ठावीस ते पस्तीस रुपये.
एवढ्या वाढल्या?
हो, चॉपर माल पस्तीस रुपये गेलेले आहेत आवक कमी असल्यामुळं, पण मॅक्सिमम रेंज तीस रुपयाची आहे.
कशामुळं? तीसपर्यंत?
हो हो हो
म्हणजे सरासरी भाव तीस रुपये सांगू शकतो.
हो.
पालक?
पालक अठरा ते चोवीस रुपये.
अठरा ते चोवीस. म्हणजे पालकचे बाजार वाढलेले दिसतात.
हो, पालकचे बाजार वाढले. शापू खपलाय पंधरा ते सतरा रुपये.
पंधरा ते सतरा.
हा, चॉपर माल पंधरा ते स- चवळई खपली दहा ते पंधरा रुपये भाव.
चवळई? मुळा?
मुळा अं, बारा रुपये भाव खपला. कढीपत्ता दहा रुपये गड्डी, पुदिना दहा रुपये गड्डी. आ- आवक आवक जर म्हणलं तर आता सध्या आवक होती फक्त चाळीस टक्के, म्हणजे इतका माल शॉर्ट झालेला आहे.
बाकी आवक कशी आहे मार्केटला? म्हणजे आवक कमी झाली.
हम्म. बाकी आता आ- आहे ह्या बाजारावरती शेतकरी समाधानी आहेत, पण अं, टाक्यामुळे माल गेलेले आहेत. आता वळे चालू होतील, त्याच्यामध्ये पण माल जाऊ शकतात, पण शेतकरी समाधानी आहेत ह्या बाजारामध्ये.